पंढरपूरच्या विठोबा मंदिराच्या पायऱ्यांवर एक लंगडा भिकारी बसायचा. त्याचे नाव गणू होते. त्याचे दोन्ही पाय अर्धवट होते, गुडघ्यापर्यंत. तो लहान तख्त्यावर बसून हाताने जमिनीवर ढकलत ढकलत फिरत असे. गणूची उमर 35 वर्षे होती, पण त्याचे चेहरे इतके सुरकुतलेले होते की तो 60 वर्षांचा दिसत असे. त्याच्या अंगावर फाटके कपडे होते. त्याच्यासमोर एक लहानशी वाटी होती, ज्यात भाविक दान टाकत असत. पण गणूच्या चेहऱ्यावर नेहमी एक हास्य असायचे. तो मंदिरात येणाऱ्या प्रत्येकाला म्हणायचा, विठ्ठल विठ्ठल, पांडुरंगा हरी विठ्ठल. लोक त्याला विचित्र समजत. अरे, तुझी ही अवस्था आहे आणि तू देवाचे नाव घेतोस, देवाने तुझे काय केले? पण गणू हसत म्हणायचा, विठ्ठलाने माझे काहीच बिघडवले नाही, त्याने मला जीवन दिले, हे पुरेसे आहे. गणू नेहमीच अपंग नव्हता. लहानपणी तो एक साधा गरीब मुलगा होता. त्याचे आईवडील शेतकरी होते. गावात त्यांचे थोडे शेतीचे तुकडे होते. गणू 15 वर्षांचा होता तेव्हा एके दिवशी तो शेतात काम करत होता. अचानक एका विषारी सापाने त्याला चावले. तो गावात धावत आला, पण त्याकाळी दवाखाने फार दूर होते. वैद्याने त्याला पाहिले आणि म्हटले, विषाचा प्रभाव खूप झाला आहे, त्याचे पाय वाचवणे कठीण आहे. गणूच्या आईने रडत विचारले, मग काय करायचे? पाय कापावे लागतील, नाहीतर विष शरीरात पसरेल आणि तो मरेल. काय पर्याय होता? त्यांनी त्याचे दोन्ही पाय गुडघ्यापर्यंत कापावे लागले. गणू जागा झाला तेव्हा त्याला सत्य कळले, त्याचे पाय गेले होते. आई, तो रडला, माझे पाय, माझे पाय कुठे गेले? आई रडत त्याला म्हणाली, बेटा, तुझा जीव वाचला, हेच पुरे. गणूच्या वडिलांना मोठा धक्का बसला. त्यांना एक सक्षम मुलगा हवा होता, जो शेतीत मदत करू शकेल. आता गणू ओझे बनला होता. हा आता काय करणार? वडील म्हणाले, याला आपण आयुष्यभर उचलून ठेवायचे का? काही महिन्यांनी वडिलांनी निर्णय घेतला, गणू, तू आता मोठा झालास, तू पंढरपूरला जा. तिथे विठ्ठलाच्या दारात भीक मागून तू जगू शकशील. पण बाबा, गणूने वडत म्हटले, माझा निर्णय अंतिम आहे, आम्ही तुला पंढरपूरला सोडून येतो. गणूच्या आईने विरोध केला, पण काही उपयोग झाला नाही. एका दिवशी गणूला एका बैलगाड्यावर बसवून पंढरपूरच्या मंदिरासमोर सोडून दिले. इथे राहा, वडील म्हणाले, विठ्ठल तुझी काळजी घेईल. ते निघून गेले. गणू रडत रस्त्यावर पडला राहिला. गणू काय करणार? त्याच्या पायाखालची जमीनच नव्हती. तो हाताने जमिनीवर ओढत ओढत मंदिराच्या पायऱ्यांवर पोहोचला. तिथे आधीच काही भिकारी होते. त्यांनी त्याला हाकलले. अरे नवीन, इथे येऊ नकोस, ही आमची जागा आहे. पण मला कुठे बसायचे? आम्हाला काय माहीत, दूर जा. गणूला मंदिरापासून दूर एका कोपऱ्यात जागा मिळाली. तिथे दिवसभर फार कोणी येत नसे. त्याला जेमतेम काही पैसे मिळत. रात्री तो त्याच जागी झोपायचा. थंडी, पाऊस, ऊन सर्व काही सहन करायचे. काही दिवसांनी एका जुन्या भिकाऱ्याने त्याच्याशी मैत्री केली. अरे गणू, तू इतका दूर का बसतोस? मंदिरासमोर ये. पण तिथले भिकारी मला येऊ देत नाहीत. मी त्यांच्याशी बोलतो, तू माझ्या शेजारी बस. त्या जुन्या भिकाऱ्याचे नाव रघु काका होते. त्यांनी गणूला खूप काही शिकवले. गणू, भीक मागताना नेहमी विठ्ठलाचे नाव घे, भाविक तुला दान देतील. पण सर्वात महत्त्वाचे, कधीही हताश होऊ नकोस, विठ्ठल सोबत आहे.
गणूने रघुकाकांचे शब्द मनात ठेवले. प्रत्येक दिवशी तो विठ्ठलाचे नाव घेत बसायचा. एके दिवशी एका श्रीमंत सेठाने त्याला विचारले, अरे भिकाऱ्या, तुझी ही अवस्था आहे, तुला देवावर राग येत नाही का? गणूने हसत उत्तर दिले, सेठजी, माझी अवस्था देवाने केली नाही. सापाने चावले म्हणून पाय गेले, पण देवाने मला जीवन दिले. हा जीव असेपर्यंत मी त्याचे नाव घेईन. सेठ प्रभावित झाला. त्याने गणूला 10 रुपये दिले. गणूला जे काही मिळायचे त्यातला अर्धा भाग तो मंदिरात प्रसादाला वापरत असे. विठ्ठला, तूच माझा पालनहार आहेस, हे तुझेच आहे. इतर भिकारी त्याची थट्टा करत, अरे मूर्खा, तुझ्याकडे काहीच नाही आणि तू मंदिरात दान देतोस. पण गणू त्यांना म्हणायचा, जितके माझ्याकडे आहे तितके मी देतो, विठ्ठल पाहतो आहे. 5 वर्षे गेली. गणू आणि रघुकाका चांगले मित्र झाले होते. ते एकमेकांची काळजी घेत असत. एके दिवशी रघुकाका आजारी पडले. त्यांना प्रचंड ताप आला होता. गणू त्यांची काळजी घेऊ लागला. भीक मागून जे काही मिळायचे ते त्याने रघुकाकांवर खर्च केले. औषधे आणली, त्यांना खायला दिले. पण रघुकाकांची प्रकृती सुधारली नाही. एका रात्री त्यांनी गणूला बोलावले. गणू, माझा वेळ आला आहे. नको असे बोलू काका. नाही बेटा, मला माहीत आहे. मी जातो आहे. पण तुला एक गोष्ट सांगतो. कधीही विठ्ठलावरचा विश्वास सोडू नकोस. तो तुझी काळजी घेईल. होय काका. आणि एक गोष्ट, Swami Samarth ऐकले आहेस? अक्कलकोटचे Swami Samarth? होय. एक दिवस त्यांच्याकडे जा, ते तुला मार्ग दाखवतील. त्या रात्री रघुकाका गेले. गणू त्यांच्या मृतदेहाला मिठी मारून रडला. रघुकाकांच्या जाण्यानंतर गणू खूप एकटा पडला. काकांच्या अंत्यसंस्कारासाठी गणूने आपले सगळे पैसे खर्च केले. आता त्याच्याकडे काहीच नव्हते. एक फाटके कपडे, एक वाटी, एक लहानशा तक्ता. विठ्ठला, तो म्हणाला, रघुकाका गेले. आता मी एकटा आहे. पण तू आहेस ना माझ्यासोबत? दिवसभर त्याला कुणी काही दान दिले नाही. संध्याकाळ झाली आणि त्याला भूक लागली होती. विठ्ठला, आज काही मिळाले नाही, पण काय करू, तुझी इच्छा. तो मंदिराच्या पायऱ्यांवर झोपायला गेला. पण रात्री मंदिराचे रक्षक आले. अरे, इथे झोपू नकोस, दूर जा. पण मला कुठे जायचंय? आम्हाला काय माहीत, पण इथे राहू देणार नाही. गणू ओढत ओढत दूर गेला. रस्त्याच्या कडेला झाडाखाली झोपला. रात्र थंड होती. त्याला थरथर कापू लागले. विठ्ठला, आज खूप थंडी आहे, पण तुझे नाव घेतल्यावर मला उबदार वाटते. स्वप्नातील संदेश. त्या रात्री गणूला एक विलक्षण स्वप्न पडले. तो पंढरपूरच्या मंदिरात होता, पण मंदिरात कोणीही नव्हते. फक्त विठ्ठल त्याच्या समोर उभे होते. गणू, विठ्ठल हळुवारपणे म्हणाले, माझ्या विठ्ठला. गणू रडू लागला. तू माझ्याशी बोलतोस? होय. तू रोज माझे नाव घेतोस. तुझी प्रार्थना मी ऐकतो.
पण माझ्या पाया. तुझ्या पायांबद्दल तू कधीच तक्रार केली नाहीस. तुझी श्रद्धा पाहून मला आनंद होतो. मग असे का झाले माझ्यासोबत? गणू, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात संकटे येतात. ती त्याच्या पूर्वजन्माच्या कर्माचे फळ असतात. पण महत्त्वाचे ते नाही. महत्त्वाचे म्हणजे तू त्या संकटांना कसा सामोरा जातोस. मी समजलो नाही. गणू, तू लंगडा आहेस, पण तुझे मन लंगडे नाही. तुझे पाय नाहीत, पण तुझी श्रद्धा चालते आहे. हेच मला पाहिजे. पण आता मी काय करू? रघुकाका गेले. मी एकटा पडलो. तू एकटा नाहीस, मी सोबत आहे. आणि एक गोष्ट, तू अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांकडे. Swami Samarth? पण मी कसा जाणार? मी चालू शकत नाही. जो चालू शकत नाही तो रेंगतो. तुझी श्रद्धा तुला तिथे पोहोचवेल. जा, स्वामी तुझी वाट पाहत आहेत. गणू जागा झाला. त्याचे डोळे पाण्याने भरले होते. विठ्ठला, तुझे दर्शन झाले. आता मी जाईन. जरी रेंगत गेलो तरी मी जाईन. दुसऱ्या दिवशी गणूने निर्णय घेतला. तो अक्कलकोटला जाणार होता. इतर भिकाऱ्यांनी त्याची थट्टा केली. अरे मूर्खा, तू चालूच शकत नाहीस. अक्कलकोट किती दूर आहे माहीत आहे का? 100 कोस. मला माहीत आहे, पण मी जाणार आहे. कसा? रेंगत. सगळे हसले. हा पागल झालाय. पण गणू ठाम होता. त्याने आपली लहानशी तख्ता घेतली, आपली वाटी घेतली आणि निघाला. तो हाताने जमीन ढकलत ढकलत रस्त्यावर निघाला. लोक त्याला पाहून आश्चर्यचकित होत होते. अरे, हा कुठे जातोय? अक्कलकोटला. काय? हा लंगडा? हा मरेल रस्त्यात. गणूचा प्रवास अत्यंत कठीण होता. प्रत्येक दिवशी तो फक्त 2-3 कोसच पुढे जाऊ शकत होता. त्याचे हात जखमी होत होते, अंगावर घाम येत होता. रात्री तो रस्त्याच्या कडेला झाडाखाली झोपत असे. उन्हाळा होता म्हणून उन्हाची तडफड होती. काही गावात लोक त्याला दया करून पाणी देत, जेवण देत, पण काही ठिकाणी लोक त्याला दगडाने हाकलत. दूर जा भिकाऱ्या, आमच्या गावात येऊ नको. गणू काहीही बोलत नसे. तो फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणत पुढे जात असे. एका गावात एक लहान मुलगी त्याच्याकडे आली. काका, तुमचा हात का असा जखमी झाला? बेटा, मी रेंगत जातो आहे म्हणून. कुठे जाताय? अक्कलकोटला, स्वामी समर्थांकडे. मुलगी त्याच्या आईला सांगितले. ती आई दयाळू होती. तिने गणूला घरी बोलावले, त्याच्या जखमांवर औषध लावले, त्याला जेवण दिले. काका, तुम्ही एकटे कसे जाल? तिने विचारले. मी एकटा नाही बाई, विठ्ठल माझ्यासोबत आहे. त्या बाईने आपल्या नवऱ्याला सांगितले. त्यांनी गणूसाठी एक लहानशी गाडी बनवली. 4 चाके होती आणि हाताने ढकलता येऊ शकत होती. हे घे काका, या गाडीवर बसून तू पुढे जाऊ शकशील, तुझे हात वाचतील. गणूच्या डोळ्यात पाणी आले. देवाने तुमच्याद्वारे मला मदत केली. गणू आता गाडीवर बसून पुढे जाऊ लागला. त्याचा वेग वाढला. पण एके दिवशी एक मोठे संकट आले. तो एका जंगलातून जात होता. अचानक काही लुटारू त्याच्यावर तुटून पडले.
अरे भिकाऱ्या, तुझ्याकडे काय आहे? एक लुटारू म्हणाला. माझ्याकडे काही नाही, गणू शांतपणे म्हणाला. खोटे बोलू नकोस. त्यांनी गणूची वाटी पाहिली. त्यात काही नाणी होती. तो दिवसभर गावात भीक मागून मिळवलेली. ही घे. लुटाऱ्याने वाटी हिसकावून घेतली. पण ते माझे, गणू म्हणाला. काय तुझे? तू लंगडा भिकारी आहेस. आम्हाला हे पैसे जास्त गरज आहे. त्यांनी गणूची गाडीही तोडली आणि लाकडे घेऊन गेले. गणू पुन्हा एकटा पडला. आता कोणतीही गाडी नाही. तो जमिनीवर पडून रडू लागला. विठ्ठला, आता काय करू? सगळे काही गेले. पण लगेचच त्याला रघुकाकांचे शब्द आठवले. कधीही हताश होऊ नकोस. गणूने डोळे पुसले. नाही, मी हार मानणार नाही. मी पुन्हा रेंगत जाईन.
गणू पुन्हा हाताने जमीन ढकलत निघाला. पण आता त्याचे हात खूप जखमी झाले होते. रक्त वाहत होते. दुसऱ्या दिवशी तो अत्यंत कमकुवत झाला होता. त्याला चालूही येत नव्हते. विठ्ठला, तो म्हणाला, मला वाटते की मी येथेच मरणार आहे. पण काय करू? मी प्रयत्न तर केलाच ना. तो रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली पडला. त्याला तहान लागली होती, पण पाणी नव्हते. भूक लागली होती, पण अन्न नव्हते. विठ्ठला, आता तुझीच इच्छा. मी तुझ्यावर सोडतो. तो बेशुद्ध झाला. काही तासांनंतर एक बैलगाडी तेथून जात होते. गाडीत एक वृद्ध माणूस होता. त्याने गणूला पडलेला पाहिला. अरे, हा माणूस मेला का काय? तो खाली उतरला आणि गणूला हलवले. गणू हलकेच हलला. अजून जिवंत आहे. त्या माणसाने गणूला पाणी पाजले. गणूला जाग आली. बाबा, तुम्ही कोण? गणू म्हणाला. मी फक्त एक शेतकरी. तू कुठे जातोस? अक्कलकोटला, स्वामी समर्थांकडे. वृद्ध माणूस आश्चर्यचकित झाला. तू या अवस्थेत अक्कलकोटला जातोस? कशासाठी? विठ्ठलाने मला सांगितले, स्वामी समर्थांकडे जा म्हणून. वृद्ध माणसाच्या डोळ्यात पाणी आले. अरे बाप रे, तुझी श्रद्धा. चल, मी तुला अक्कलकोटपर्यंत घेऊन जातो. मी तिकडेच जात आहे. खरेच? गणूला विश्वास बसला नाही. होय बाबा, चल गाडीत बैस. गणूला गाडीत घेतले आणि ते अक्कलकोटेकडे निघाले. 2 दिवसांनी ते अक्कलकोटला पोहोचले. वृद्ध माणसाने गणूला स्वामी समर्थांच्या मठासमोर उतरवले. बाबा, मी तुमचे कसे उपकार फेडू? गणू म्हणाला. उपकार? नाही बाबा, मला विठ्ठलाने तुला मदत करायला सांगितले. काय? काल रात्री मला स्वप्न पडले. विठ्ठल म्हणाले, रस्त्यात एक भक्त पडला आहे, त्याला उचलून अक्कलकोटला घेऊन जा. म्हणून मी आलो. गणू रडू लागला. विठ्ठला, तू खरोखरच माझ्यासोबत आहेस. वृद्ध माणूस निघून गेला. गणू मठाच्या दारात बसला. आता काय करू? तो विचार करू लागला. मी आत कसा जाणार? तेवढ्यात मठातून काही भक्त बाहेर आले. त्यांनी गणूला पाहिले. अरे, तू कोण? कुठून आलास? मी पंढरपूरहून आलोय, स्वामींचे दर्शन घ्यायला. पंढरपूरहून? कसा आलास? रेंगत.
भक्त आश्चर्यचकित झाले. रेंगत? पंढरपूरहून इथपर्यंत? होय. एक भक्त आत गेला आणि स्वामींना सांगितले. Swami Samarth ताबडतोब बाहेर आले. त्यांनी गणूकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात अपार करुणा होती. गणू, स्वामी म्हणाले, तू आलास? स्वामी, तुम्ही माझे नाव कसे जाणता? आम्ही सर्व काही जाणतो. तुझी श्रद्धा, तुझा प्रवास, तुझे कष्ट, सगळे काही. गणू स्वामींच्या पायावर पडला. स्वामी, मी येथे आलो. आता मला मार्ग दाखवा. स्वामी समर्थांनी गणूला आत नेले. त्याच्या जखमांवर औषध लावले. त्याला अन्न दिले. गणू, स्वामी म्हणाले, तू पंढरपूरहून इथपर्यंत आलास. तुझे पाय नाहीत पण तू आलास, हेच खरे चमत्कार आहे. स्वामी, पण माझे पाय? तुझे पाय? स्वामी हसले. तुला पाय हवे आहेत का? मला माहीत नाही स्वामी, मला फक्त शांती हवी. चांगले उत्तर. पण आम्ही तुला दोन्ही देऊ, शांती आणि पाय. गणू चकित झाला. पाय? पण ते कसे शक्य आहे? विठ्ठलाला काहीही अशक्य नाही. पण त्यासाठी तुला एक परीक्षा द्यावी लागेल. कोणतीही परीक्षा स्वामी? तू 40 दिवस येथे राहशील. या काळात तू मठातील सगळ्या भक्तांच्या पायांची सेवा करशील. पायांची सेवा? होय. दररोज तू सगळ्या भक्तांचे पाय धुशील. तू स्वतः अपंग आहेस, पण तू दुसऱ्यांच्या पायांचा सन्मान करशील, तेव्हा तुला तुझे पाय परत मिळतील. गणूला समजले नाही, पण त्याने होकार दिला. मी करीन स्वामी. दुसऱ्या दिवशीपासून गणूने सेवा सुरू केली. तो हाताने रेंगत रेंगत प्रत्येक भक्ताकडे जात आणि त्यांचे पाय धुत असे. सुरुवातीला काही भक्तांना अवघड गेले. नको गणू, तू स्वतः अपंग आहेस, तू आमचे पाय का धुवावेस? पण गणू म्हणायचा, हे स्वामींची आज्ञा आहे, कृपया मला सेवा करू द्या. हळूहळू भक्तांना गणूचा आदर वाटू लागला. तो किती श्रद्धेने, किती प्रेमाने त्यांचे पाय धुत असे. एके दिवशी एक अहंकारी भक्त म्हणाला, अरे गणू, तू माझे पाय धुतोस? मी श्रीमंत आहे आणि तू भिकारी. गणूने शांतपणे उत्तर दिले, बंधू, श्रीमंत गरीब हे फक्त बाहेरचे आहे. आतून आपण सगळेच सारखेच आहोत. आणि या पायांनी तुम्ही स्वामींच्या मठात चालून आलात, म्हणून हे पाय पवित्र आहेत. त्या भक्ताला लाज वाटली. 40 दिवस पूर्ण झाले. गणूने शेकडो भक्तांची पाय धुतली होती. त्याच्या हातांवर ज्या जखमा होत्या त्या आता बऱ्या झाल्या होत्या. शेवटच्या दिवशी स्वामी समर्थांनी सगळ्यांना एकत्र बोलावले. गणू, स्वामी म्हणाले, तू तुझी परीक्षा उत्तीर्ण केलीस. आता उठ.
पण स्वामी, मी कसा उठू? माझे पाय नाहीत. आम्ही म्हणतो उठ. स्वामींच्या आवाजात एक दिव्य शक्ती होती. गणूला वाटलं की कोणीतरी त्याला उचलत आहे. आणि तेव्हा एक अविश्वसनीय गोष्ट घडली. गणूच्या गुडघ्याखालच्या पायांच्या जागी नवीन पाय येऊ लागले. सगळे भक्त आश्चर्याने पाहू लागले. हळूहळू पूर्ण पाय तयार झाले. गणू उभा राहिला, त्याच्या दोन पायांवर. सगळे भक्त Jay Swami Samarth, जय विठ्ठल असे ओरडू लागले. गणू रडत स्वामींच्या पायावर पडला. स्वामी, हे कसे घडले? हे विठ्ठलाने केले गणू. तुझी श्रद्धा, तुझी सेवा, तुझी नम्रता पाहून त्याने हा चमत्कार केला. गणू आता चालू शकत होता, तो धावू शकत होता, तो नाचू शकत होता. पण त्याने स्वामींना विनंती केली, स्वामी, मला आता पंढरपूरला परत जाऊ दे का? का? येथे राहू नकोस? स्वामी, मला पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे आहे, त्याचे आभार मानायचे आहेत आणि मग मी परत येईन स्वामींच्या सेवेसाठी. स्वामी हसले. जा आणि विठ्ठलाला आमचा प्रणाम सांग. गणू पंढरपूरला गेला. जेव्हा तो मंदिराच्या पायऱ्यांवर चालत आला, तेव्हा इतर भिकाऱ्यांना विश्वासच नव्हता बसला. अरे, हा तर गणू आहे, त्याचे पाय कसे आले? गणूने त्यांना सगळी कथा सांगितली. सगळे भक्त मिळून विठ्ठलाच्या मंदिरात गेले. गणूने आनंदाश्रूंनी विठ्ठलाची पूजा केली. विठ्ठला, तू माझ्यासोबत होतास. प्रत्येक पावलावर, प्रत्येक कष्टात तुझी कृपा. गणू परत अक्कलकोटला आला, पण यावेळी तो भिकारी म्हणून नाही, तर सेवक म्हणून आला. त्याने आपले उर्वरित आयुष्य स्वामी समर्थांच्या मठात घालवले. तो भक्तांची सेवा करत असे, मठाचे काम करत असे. पण सर्वात महत्त्वाचे, तो प्रत्येक अपंग माणसाची काळजी घेत असे, त्यांना धैर्य देत असे. हार मानू नका, विठ्ठल सोबत आहे. अनेक अपंग लोक गणूला भेटायला येत असत. तो त्यांना आपली कथा सांगत असे आणि श्रद्धेचे महत्त्व पटवून देत असे. या अद्भुत कथेतून Swami Samarth आपल्याला सांगतात, श्रद्धा पर्वत हलवते. गणूची अढळ श्रद्धा पाहून विठ्ठलाने त्याला नवीन पाय दिले. अपंगत्व हे मनाचे असते. गणूचे पाय नव्हते, पण त्याचे मन कधीच अपंग नव्हते.